आणि वारली प्रिंट याला हे म्हणतात, इथे गुड्डे बावल्या वगैरे म्हणजे हे सब पतंग वगैरे हे सर्व आदिवासी लोक जे आधीच अशा पॅटर्नचा जो कलर आहे हा navy blue, navy blue colour सुद्धा तुम्ही बघू शकत आहे, किती सुंदर कलर दिसत आहे.
नमस्कार, welcome back to my channel. आणि आज आम्ही दाखवणार आहे ती वारली प्रिंटची मागे एक डिझाईन दाखवली होती मी साड्यांचं कलेक्शन, त्यामध्ये सॉरी एक रेवतीताई आहेत, त्यांना सुद्धा सॉरी, कारण खूप दिवसाने त्या कमेंट्स करतात की त्यातले कलर्स दाखवा, पूर्ण किती कलर्स आहेत, पदर कसा आहे त्याचा, आणि काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही. तर आज त्याच साड्यांचा व्हिडिओ टाकत आहे. तर चला व्हिडिओ न गमवता व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला पाहायला नवीन अपडेट्स.
ते नवीन
तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
आणि रेंज सुद्धा जे तुम्ही बघाल, जर अशा तुम्ही वारली साड्या ऑनलाईन सुद्धा सर्च केल्या तर महाग असतात आणि शॉपमध्ये घ्यायला सुद्धा गेला तुम्ही तर खूप महाग असतात वारली प्रिंट, कारण कॉमन नाही आहेत. त्या साड्या फक्त तुम्हाला तीनशेच्या आतमधल्या रेंजमध्ये आणि साड्या सुद्धा कॉटन सिल्क कपडा, चंदेरी कॉटन सिल्क, त्यामुळे तुम्ही हलक्याशा छोट्या मोठ्या फंक्शनला वेअर करू शकता. ही बघू शकता, याला म्हणतात वारली प्रिंट. प्लस यामध्ये जी जरी आहे ती जरी बघू शकता उठावदार आहे, त्यामुळे साडी तुमची हेवी वाटणार. आणि हे जे प्रिंट आहे ही खडी प्रिंट नाही आहे, एक जी असते खडी प्रिंट ती निघणारी असते हाताने अशी हे केलं की निघते, ही साडीमध्येच प्रिंट केलेली आहे. आणि वारली प्रिंट याला हे म्हणतात, इथे गुड्डे बावल्या वगैरे म्हणजे हे सब पतंग वगैरे हे सर्व आदिवासी लोक जे आधीच अशा पॅटर्नचे इथे उतरवलेले असतात. आणि कलर जर म्हणाल तर हा ब्राऊन कलर आहे आणि साडी सुद्धा फुल साईजची आहे, म्हणजे हेल्दी हाईटला असली तरी कमी जाणार नाही ती साडी. पदर सुद्धा याला बनलेला आहे आणि ब्लाऊज सुद्धा याच्या वेगळा येणार. सेकंड जो कलर आहे हा येणार एक रेडिश महरून कलर आहे, याचे सुद्धा तुम्ही काठ वगैरे बघू शकत आहे, खूप सुंदर आहे, प्रिंट सुद्धा खूप छान आहे. आणि याचा पदर असं येणार बनलेला आणि याचा जो ब्लाऊज आहे ब्लाऊजचं ही डिझाईन येणार, बॉर्डर येणार याला ब्लाऊजला स्लीव्हजवर आणि हे याचा पदर येणार. तिसरा जो कलर आहे याचा हा मेहंदी कलर आहे, जवळून सुद्धा दाखवत आहे, याचा कपड्याची शाईन तुम्हाला समजत असेल. आणि कलर जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे तेच कलर आहे, जर तुम्ही बुक कराल तर कलर तुम्हाला हेच मिळणार. त्याच्यानंतर हा जो येणार हा बॉटल ग्रीन कलर आहे. एक आता जो दाखवला तुम्हाला मेहंदी कलर आहे लाईट, आणि हा जो आहे हा बॉटल ग्रीन कलर येणार. शेवारी डार्क काळपट कलर जो असतो काई कलर, त्याला बॉटल ग्रीन कलर म्हणतात. कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहेत आणि सर्वांच्या चेहऱ्यावर चालणारे कलर आहेत हे.
पदर आणि इकडे जो जाणार तो याचा ब्लाऊज आहे जाईल, त्रिकोणी डिझाईन मध्ये जी दिली आहे ती याचा ब्लाऊज जाणार. आणि एक जो कलर दिला आहे हा मेजंटा कलर, वाईन कलर सुद्धा म्हणतात आणि बैगणी कलर सुद्धा म्हणतात याला. साडीवर जी डिझाईन आहे ती पूर्ण भरीव येणार आणि तीनशेच्या आतमध्ये इतकी सुंदर साडी मिळत आहे, म्हणजे बजेट फ्रेंडली आहे, सर्वच घेऊ शकतात. आणि प्लस छोट्या मोठ्या म्हणजे फंक्शनला तुम्ही जरी वापरलं तर खूप सुंदर लुक येणार त्याचं. एक जो कलर आहे हा थोडा मस्टर्ड कलर आहे. हा कलर सुद्धा चेहऱ्यावर खूप सुंदर दिसतो उठून. हा एक मोरपंखी कलर येणार, हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे. पदर येणार आणि ब्लाऊज जे मी तुम्हाला आधी दाखवलं त्रिकोणी पॅटर्नचं याच्यामध्ये, आणि बॉर्डर सुद्धा याची पूर्ण साडीभर आहे. आणि लास्ट याचा जो कलर आहे हा navy blue, navy blue colour सुद्धा तुम्ही बघू शकत आहे, किती सुंदर कलर दिसत आहे. आणि इतक्या बजेटमध्ये साड्या म्हणजे मला वाटतं सर्व कुणी घेऊ शकतात या साड्या. आणि कलर सुद्धा छान ब्राईट कलर आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छानसा साड्यांचा व्हिडिओ घेऊन तुम्हाला भेटूया. आणि नेक्स्ट जो आपला व्हिडिओ असणार आहे त्याची इतकं सुंदर आता कलेक्शन आलं आहे. शिफॉन साड्यामध्ये प्रिंटेड कलर्स आले आहे, प्रिंटेड साड्या आणि कलर सुद्धा इतके सुंदर आले आहे, लाईट वेट आहेत आणि प्रिंटेड साड्या आहेत शिफॉन कपड्यामध्ये. आणि सेकंड त्याच्यानंतर बांधणीचं सुद्धा इतकं कलेक्शन आलं आहे, म्हणजे लहरिया पॅटर्न, बांधणी पॅटर्न वेगवेगळे, त्याचे सुद्धा व्हिडिओ आता मी घालणार आहे. तर चला व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.